नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आपल्याला पहिली सुरुवात अमेरिकेला नमस्कार करण्यापासून करावी लागते. त्यांच्याकडे काय झालं आहे हे आधी बघावं लागतं, हँडओव्हर कसं आहे बघायला लागतं आणि मग पुढे जावं लागतं. अमेरिकेने इंडोनेशियावर बत्तीस टक्के टॅरिफ लावले होते, ते कमी केले आणि एकोणीस टक्के टॅरिफ लावले. फार्मा कंपन्यांना क्षमता विस्तार करायला थोडा वेळ मिळावा म्हणून सुरुवातीचे टॅरिफ कमी लावले जाते. हे टॅरिफ एक ऑगस्टपासून सुरू होते. महागाईचे आकडे त्यांच्या इथे जाहीर झाले. दोन पॉईंट सात टक्के महागाईचा प्रिंट आला आणि हा पॉईंट तीन पर्सेंटनी वाढला. कोअर महागाई मात्र दोन पॉईंट नऊ टक्के आले. म्हणजे एकंदरीत महागाई वाढली त्यांची, हे लक्षात घेतलं पाहिजे. अमेरिकेतले काल बँकांचे सगळे रिझल्ट लागणार होते, ते काही खूप चांगले म्हणण्यासारखे बँकांचे रिझल्ट लागलेले नाही. काही काही बँकांच्या बाबतीत बायबॅकची बायबॅकचा बूस्ट आहे. आफ्रिका आणि कॅरेबियन देश जे छोटे छोटे आहेत त्यांना दहा टक्के टॅरिफ लावला आहे. एच डी एफ सी लाईफचे रिझल्ट अपेक्षेप्रमाणे, I C I C I लोंबार्डचे चांगले आहेत. एच डी बी यांचे काही फारसे चांगले नाहीत. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे आज एकशे वीस पॉईंट सत्तेचाळीस कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी आहे एक हजार पाचशे पंचावन्न कोटीची. पण महागाई वाढणं या सगळ्या गोष्टीमुळे तीस वर्षाचं जे बॉन्ड यील्ड होतं ते पाचच्या पेक्षा जास्त झालं. पाच पॉईंट शून्य दोन हे तीस वर्षाचं बॉन्ड यील्ड, तर दहा वर्षाचं बॉन्ड यील्ड चार पॉईंट अठ्ठेचाळीसवर गेलं. डॉलर इंडेक्स नव्याण्णववर आणि क्रूड एकोणसत्तरवर आहे. जस्ट डायलचा रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं.
त्याच विरुद्ध जिओजितचा रिझल्ट खराब लागला, प्रॉफिट रेव्हेन्यू कमी झालं. राजू इंजिनियर्स यांनी क्यू आय पी सुरू केला. त्याची फ्लोअर प्राईस एकशे चौदा पॉईंट बेचाळीस. C F F fluid control Garden Reach ship बिल्डरबरोबर naval आणि मरीन सिस्टीम पोर्टफोलिओ एन्हान्स करण्यासाठी करार केला. एम टी एन एल आठ हजार पाचशे पंचेचाळीस कोटीची कोटीचं लोन आणि इंटरेस्ट दोन्हीचाही त्यांनी डिफॉल्ट केला, म्हणजे दिलं नाही, लोनही फेडलं नाही आणि त्याच्यावरचं व्याजही फेडलं नाही. लेमन ट्री तामिळनाडूमध्ये चौसष्ट रूमचं हॉटेल लॉन्च केलं. उनो मिंडा फ्रिवोकडून E drive business asset acquire करण्याची प्रक्रिया बावीस जुलैपर्यंत पूर्ण होईल. टी सी एस ह्युमन आणि A I collaboration in large enterprises हे करण्यासाठी नवीन रिसर्च सिरीज लॉन्च करण्यासाठी एम आय टी स्लोन मॅनेजमेंटबरोबर त्यांनी पार्टनरशिप केली. डिक्सन डिक्सन इतके दिवस असेंबलिंग करतं, म्हणजे पार्ट्स आणून ते जोडतं, पण आता डिक्सन स्वतः कंपोनंटचं उत्पादन करणार आहे. लॅपटॉप आणि मोबाईल फोनसाठी प्रिसिजन कंपोनंटचं उत्पादन करायचं आहे, म्हणून त्यांनी चॉंगिंग युहाई प्रिसिजन बरोबर करार केला आहे. एरिस इन्फ्रा वाधवा कन्स्ट्रक्शन बरोबर करार केला आहे. गोदावरी बायो रिफायनरी चीनमधून फाय हायड्रॉक्सी वन आणि फोर नाफ्तालिओडाईन याच्यासाठी त्यांना पेटंट मिळालं आहे. तिरुमलाई केमिकल एकाच साईटवर दोन मेजर इंटिग्रेटेड प्लांट कंपनीची टी सी एल ही सबसिडियरी लावणार आहे. क्युपिड मिडल ईस्ट मॅनेजमेंटमध्ये पदार्पण करण्यासाठी जी I I health केअरमध्ये गुंतवणूक केली आहे त्यांनी.
स्पंदना चारशे कोटीचा राईट्स इश्यू आणणार आहेत. हिमाद्री केमिकल यू ए ईमध्ये होल्ली ओन सबसिडियरी स्थापन करणार Alliance world wide L L C बरोबर. ब्रिगेड बजवर्क्स या आर्मनी पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे माइंड स्पेस बिझनेस पार्क हे सेंटर हैदराबादला सुरू केलं आणि एक हजार डेस्क वाढवले आहेत. पी व्ही आरला कर्नाटक सरकारने जे कोर्टात अपील केलं होतं त्यानुसार जास्तीत जास्त दोनशे रुपये एवढंच तिकीट लावायला पी व्ही आरला मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे तिकिटाचा दर मॅक्झिमम दोनशे रुपये एवढा राहू शकतो. याने पी व्ही आरचे मार्जिन्स कमी होऊ शकतात, पी व्ही आरचं उत्पन्न कमी होऊ शकतं. कोणते शेअर तेजीत आणि कोणते शेअर मंदीत राहतील? तर काही शेअर मी सांगितले ते तुम्ही तुमच्या वॉचलिस्टवर ठेवा, मार्केट पहा. गिफ्ट निफ्टी जर पाहिला तर ऐंशी पॉईंट डाऊनच आहे, म्हणजे गिफ्ट निफ्टीच्या अनुषंगाने तीनशे पॉईंट जवळपास सेन्सेक्स डाऊन राहील. तर बघूया काय काय होत आहे. तर मी म्हणतेय तेजीत राहतील म्हणून तेजीत राहतील असं नाही, तुम्ही वॉच लिस्टवर बघा आणि तुम्हाला तसं वाटलं तर ट्रेड घ्या. C D S L, Balrampur Chini, Trent, Alkem, Lal Path Lab, J T E K T, Aarti Industry, Greaves Cotton. Greaves कॉटनमध्ये कप अँड हँडल पॅटर्न तयार झालाय, पण पिक्चर एवढं क्लिअर नाही. Dixon, Zydus Life, Brigade, Syngene, Mass Financial, Balrampur Chini. Balrampur चिनीमध्ये सुद्धा कप अँड हँडल पॅटर्न आहे. Schneider, Zydus Life, P T C India.
L and T Tech, Karnataka Bank, Marico, Voltas, Trent, Just Dial, S B I, I C I C I Lombard, Hero Moto, Biocon, I C I C I Pru, Network eighteen, L I C, Sami hotel, Alkyl Amines. Alkyl Amines बरोबर आपण पेअर ट्रेड बालाजी एमाइन्सचा घेतो, पण बघा काय होत आहे. तर मंदीमध्ये P V R, H D B financial, Geojit, Aurobindo pharma. तेजीमध्ये दोन शेअर देऊन पाहतीये, टेक्निकल चांगले आहेत म्हणून. तर बघावं लागेल मार्केट रिस्पॉन्ड कसं करेल ते. तर बघा, ग्रॅफाईटमध्ये सुद्धा reverse head and shoulder pattern आहे आणि रोझारी बायो डबल बॉटम दाखवतोय, तर तसा ट्रेड होतोय का बघा. म्हणजे हे दोन्ही पॅटर्न कन्फर्म होत आहेत का हे पहा, तरच ट्रेड घ्या, नाहीपेक्षा घेऊ नका, कारण मार्केटला ट्रेंड दिसत नाही. त्यामुळे मंदी राहील की तेजी राहील आणि अचानक काहीतरी अडचण येते, त्यामुळे जे आपल्याला वाटतंय तसं घडत नाही. म्हणजे अगदी दुर्योधनाची जी अवस्था झाली होती की ती इथे पाणी वाटतंय पण पाणी नसतंय, आणि जिथे आपण व्यवस्थित पाय ठेवू इथे घसरणं नाही आहे असं वाटतंय, तिथे पाणी मिळतंय. अशी उलटसुलट अवस्था आजच्या मार्केटची आहे. तर बघूया आपण काय काय होतंय, तुम्ही पण पहा, तुम्हाला योग्य वाटलं तरच ट्रेड घ्या. नमस्ते.